आणि म्हणजे आमच्याकडे पैलवान आहेत, म्हणजे तेल लावून. अरे भारी पैलवान आहे. कालपर्यंत हिकडच्या तालमीत होता, आज हिकडच्या तालमीत गेला आणि तेल लावून येतो. ये काय मामा येऊन द्यायचं ना. आणि ते सांगतात मुख्यमंत्री की आमच्याकडे ठिकठिकाणी पैलवान असे आहेत, शरद पवारांना माहिती नाही. ठीक आहे म्हणजे त्यांना मी सांगितलं, अरे बालका तुमच्याकडे आहे म्हणतात पैलवान, आणि ते पैलवान कसले? हां तेच आम्ही काट्याच्या वेळेला शाळेत होतो ना, तेव्हा संसदच्या जत्रेला जायचो कधी कधी. आणि त्यावेळेला म्हणजे मी दुसरी तिसरीत होतो आणि तिथं लहान मुलांच्या कुस्त्या लावायची आणि त्या कुस्त्याला इनाम बिनाम नसायचा, रेवड्या असायच्या आणि त्या रेवड्या कुस्त्या आम्ही खेळायचो. आता ही मंडळी त्यांना काही इनाम द्यायची कुस्ती, रेवड्याची कुस्ती सुद्धा खेळायची ज्यांच्यात कुवत नाही त्यांनी कुस्तीची गोष्ट सांगावी आणि कोणाला सांगावी? मला. मी महा मी महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेचा अध्यक्ष आहे. सबंध महाराष्ट्रातल्या पैलवान सगळ्या तालिमी हे माझ्या अंडर आहेत आणि हे मला सांगतायत. आणि त्यामुळे याच्याबद्दल अधिक काय बोलण्याची गरज नाही. आज या सगळ्या परिस्थितीवर उत्तर द्यायचं असेल तर उद्याच्या निवडणुकीमध्ये उत्तर दिलं पाहिजे, घड्याळाच्या समोर बटन दाबून. उमेदवार असा भारी भेटला आहे. मला जरा तुमच्या तालुक्यातल्या ह्या प्रमुख नेत्यांची काळजी वाटायला लागली. तिकडं प्रवीण जिल्हा परिषदेचा आहे, अजून आहे ना? आता जिल्हा परिषदेचं काम सगळ्या जिल्ह्याचं करावं अशी आमची अपेक्षा आहे. ह्यांनी अडीचशे कोटी आणली. किती आणले? अडीचशे कोटी. अरे कधी